पहिलं प्रेम शिकवतं कसं हसत हसत आपण कधी रडायला शिकतो आणि दुसरं प्रेम दाखवतं त्या अश्रूमधून पुन्हा हसायची ताकद कुठून येते. पहिल्या प्रेमात स्वप्न असतात, आशा असतात आणि जेव्हा ती तुटतात तेव्हा मनावर एक अशी जखम राहते जी कुणालाही दिसत नाही, पण ती प्रत्येक धडक ऐकवते. मग एक दिवस कोणीतरी येतं, नकळत, कोणतीही अपेक्षा न ठेवता, आणि हळूहळू तुझ्या मनाच्या दरवाजावर हलक्या हाताने ठोका देतं. त्याच्या शब्दात जादू नसते, पण त्यात शांतता असते. त्याच्या नजरेत आवड नसते, पण आदर असतो. आणि त्याच्या उपस्थितीत तुझ्या आत काहीतरी पुन्हा जगायला लागतं. तेच दुसऱ्यांदा झालेलं प्रेम असतं. जेव्हा कोणी तुटलेल्या तुझ्या विश्वासाला परत जिवंत करतं, जुन्या आठवणींवर प्रेमाचं नवं पान लिहितं आणि तुला पुन्हा तू पुरेशी आहेस असं जाणवून देतं, तेव्हा ते प्रेम फक्त भावना नसतं, ते एक आशीर्वाद असतो. हे प्रेम आता बालिश नसतं, हे परिपक्व असतं. यात अपेक्षा कमी पण आपुलकी जास्त असते. शब्द कमी पण भावना खोल असतात. दुसऱ्यांदा झालेलं प्रेम म्हणजे कोणी मिळवणं नव्हे, तर स्वतःला पुन्हा सापडणं असतं. ते प्रेम म्हणजे शांततेत उमटलेलं गाणं, दुःखातून फुललेलं हास्य आणि तुटलेल्या मनावर फुललेली नव्या विश्वासाची पहाट. कारण दुसऱ्यांदा झालेलं प्रेम हे खरंच जणू एखाद्या नास्तिकाला देव सापडल्यासारखं असतं. अविश्वासाच्या राखेतून पुन्हा उभं राहिलेलं, कोमल पण खोल आणि अगदी देवासारखं पवित्र असतं. काय वाटतं तुम्हाला, बरोबर की नाही?